नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर बघा काय शासन निर्णय आलेला आहे हा, याच्यात काय म्हटलेलं आहे. वित्त विभागाकडून अर्थसंकल्प वितरण प्रणालीवर बिम्स प्राप्त झालेल्या अनुदानाचा निधी नियंत्रक अधिकारी आयुक्त शिक्षण महाराष्ट्र राज्य पुणे व आयुक्त क्रीडा व युवक सेवा महाराष्ट्र राज्य पुणे यांना वितरित करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. सन दोन हजार चोवीस पंचवीसच्या आर्थिक वर्षातील शालेय शिक्षण व क्रीडा विभागासाठी अर्थसंकल्पित झालेला वित्त विभागाकडून बिम्स प्रणालीवर प्राप्त झालेला निधी पुढीलप्रमाणे नियंत्रक अधिकाऱ्याच्या अधीनस्थ ठेवण्यासाठी मान्यता देण्यात येत आहे. बावीस झिरो दोन सर्वसाधारण शिक्षण, बावन्न माध्यमिक शिक्षण, एकशे नऊ शासकीय माध्यमिक शाळा मुलांसाठी व मुलींसाठी शासकीय माध्यमिक शाळा, आयुक्त शिक्षण महाराष्ट्र राज्य पुणे. वितर वितरण अनुदान चार हजार चारशे एकाहत्तर पॉईंट अठ्ठावन्न आणि सर्वसाधारण शिक्षण एक, प्राथमिक शिक्षण एकशे शहाण्णव, जिल्हा परिषदेसाठी सहाय्य, प्राथमिक शिक्षणासाठी जिल्हा परिषदांना सा सहाय्य, केंद्रीय प्राथमिक शाळांची आस्थापना, आयुक्त शिक्षण महाराष्ट्र राज्य पुणे नियंत्रण अधिकारी आणि वेतन चार हजार पाचशे एक आणि रुपये हजारात. त्यानंतर बावीस झिरो दोन सर्वसाधारण शिक्षण, प्राथमिक शिक्षण, प्राथमिक शिक्षणासाठी स्थानिक संस्थांना सहाय्य, प्राथमिक शिक्षणासाठी स्थानिक संस्थांना सहाय्य, प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण पी एम पोषण. सन दोन हजार चोवीस पंचवीस आर्थिक वर्षात वित्त विभागाने बिम्स प्रणालीवर उपलब्ध करून दिलेल्या अनुदान उपरोक्त उपरोक्त निधी अनुदान खालील अटी व शर्तीच्या अधीन राहून वितरित करण्यात येत आहे. वित्त विभागाने शासकीय कर्मचाऱ्यांना अग्रिम मंजूर करण्यास वेळोवेळी निर्गमित केलेले शासन निर्णय, शासन परिपत्रक यामधील विविध सूचना, अटी तसेच मुंबई वित्तीय अधिनियम एकोणीसशे एकोणसाठमधील परिशिष्ट सव्वीसमधील तरतुदी विचारात घेऊन संबंधितांना अनुदेय असणाऱ्या किमान रकमेच्या मर्यादेतच घरबांधणी अग्रिम वितरित करण्यात यावा. यात कोणतेही कसूर होणार नाही याची दक्षता संबंधित नियंत्रण अधिकाऱ्यांनी घ्यावी. दिनांक एक मे दोन हजार एक रोजी त्यानंतर दोनपेक्षा अधिक अपत्य असणाऱ्या अर्जदारास दुसऱ्या वेळेच्या जुळ्या अपत्याचा अपवाद वगळता या अग्रिमचा लाभ घेता येणार नाही. ज्या उद्देशासाठी निधी अनुदान मंजूर आहे त्या व्यतिरिक्त इतर कोणत्याही उद्देशासाठी खर्च करता येणार नाही, तसे इतर लेखाचारच्या खाली वडती करता येणार नाही. सदर खर्चाची प्रगती अहवाल मासिक निधी विवरणपत्रानुसार नियंत्रक अधिकाऱ्यांनी दरमहा शासनात दहा तारखेमध्ये सादर करा. निधी वितरण करताना महाराष्ट्र अर्थसंकल्प नियम पुस्तिका वित्तीय अधिकार नियम पुस्तिकेमध्ये उल्लेख केलेल्या नियमाचं पालन करावं. पदनिर्मितीच्या अनु अनुषंगाने वेतनावरील निधी वाटपाच्या संदर्भात आवश्यक तिथे उच्चस्तरीय पंच सचिव समिती, मंत्रिमंडळ यांची मान्यता तसे वित्त विभागाने वेळोवेळी दिलेल्या सूचनाच्या अनुषंगाने कारवाई झाल्याची खात्री करण्यात यावी. ज्या तरतुदी वितरणासाठी प्रशासकीय मान्यता आदेश आवश्यकता आहे अशा तरतुदी वितरित करताना भाग ए उपविभाग तीन अनुक्रमांक चार नियम सत्तावीस दोन अन्वये प्रदान केलेल्या अधिकाराप्रमाणे सक्षम प्राधिकाऱ्याच्या मान्यतेने आदेश निर्गमित झाल्यानंतर अनुदान वितरित करावं. जिल्हा परिषदेसाठी वेतनेतर अनुदान तसे अनुदान वितरित झाल्याशिवाय वितरित करू नये. विविध शासकीय प्रशासकीय संस्था तसे अनुदानित संस्थांना सहाय्यक अनुदाने मंजूर करण्यापूर्वी त्यांच्याकडून पूर्व वितरित केलेल्या अनुदानाच्या खर्चाची उपयोगिता प्रमाणपत्र विभागाने प्राप्त करावे. स्थानिक स्वराज्य संस्था तसे महामंडळ यांना अनुदान वितरण करण्यापूर्वी सदर संस्थाकडून राज्य शासनाचा येणारे असणाऱ्या रकमेचा आढावा घेण्यात यावा. त्या रक्कम वसूल करूनच उर्वरित अनुदान वितरित करण्यात यावं. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओ सुद्धा आवडल्यास लाईक करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.